नुकतेच भाजपमध्ये गेलेले नेते अशोक चव्हाण यांची गाडी सोमवारी काही मराठा आंदोलकांनी अडवली. त्यामुळे या अनुषंगाने त्या आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसांनी साधारण पंचवीस ते तीस मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत, अशी माहिती आता समोर आली आहे. ज्यात सरकारी कामात अडथळा, पोलिसांना धक्काबुक्की, सार्वजनिक ठिकाणच्या नियमांचं उल्लंघन असे आरोप करत आंदोलकांवर थेट तीनशे त्रेपन्न सारख्या कलमाखाली गुन्हे दाखल केले गेले आहेत. जेव्हा भाजप उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी अशोक चव्हाण नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंडा गावात पोहोचले, त्यावेळी त्यांनाही प्रचंड विरोध करण्यात आला. या संदर्भात आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले हे जाणण्यापूर्वी आपले Marathi Darshan चॅनल सबस्क्राईब नक्की करा. प्रसारमाध्यमांशी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, तिथं नेमकं काय झालं हे मला माहीत नाही, परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र देवेंद्र फडणवीस यांनी रचले आहे. अशोक चव्हाण गावामध्ये आले तर तिथं तीनशे त्रेपन्नचा काय विषय आला? तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवर केसेस दाखल करायला लागलेत. काय केलंय त्यांनी? गाडीतून खाली उतरल्यावर कोण्या नेत्याला मारहाण केली आहे का? मराठ्यांनी आरक्षणाच्या घोषणा दिल्या म्हणजे काय पाप केलं का? इतका सूड देवेंद्र फडणवीस हे अशोक चव्हाण यांच्या माध्यमातून घ्यायला लागले आहेत. अजून फडणवीसांनी चिवत्याच्या माध्यमातून नवीन काहीतरी सुरू केल्याचं दिसतं आहे. ते काही दिवसात पुढे येईलच. मी फडणवीसांची आणि एकनाथ शिंदे यांची बरीच माहिती समोर आणणार आहे. ती प्रसारमाध्यमांनाही शॉकिंग असणार आहे. पुढे जरांगे पाटील म्हणाले, गृहमंत्री हे जाणून बुजून करत आहेत. घोषणा दिले म्हणजे तीनशे त्रेपन्न होतो का? शिंदे साहेब आणि फडणवीसांनी मराठ्यांना फसवलं असल्याचा आरोपही त्यांनी केला. तुमचा नेता आणि तुम्ही तुमच्या प्रचाराला घोषणा देणार नाहीत का? आता आम्हालाही जशास तसं उत्तर द्यावं लागणार आहे आणि याची सर्व जबाबदारी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची असणार आहे. एका प्रश्नाच्या उत्तरात जरांगे म्हणाले की, मी पुन्हा एकदा सांगतो, निवडणूक प्रचारासाठी माझा कोणालाही पाठिंबा नाही. माझा कोणीही फोटो वापरू नका, माझे नावही वापरू नका. आमच्या वतीनं एकही उमेदवार दिलेला नाही. आमचा कोणाला अजिबातच पाठिंबा नाही, याचा पुनरुच्चार जरांगे पाटील यांनी केला.